Kamthi नगर परिषदेत पंतप्रधान Narendra Modi यांच्या सर्वांसाठी घरे या महत्त्वपूर्ण संकल्पनेतून पंतप्रधान आवास योजना दोन पूर्णांक शून्य शहरी राबवण्यात येत आहे. ही योजना कामठी शहर आणि त्याच्या आसपासच्या भागातील बेघर, भाडेकरू आणि विविध प्रकारच्या गरजू लाभार्थ्यांना निवासाची सोय उपलब्ध करण्यासाठी कार्यान्वित केली जात आहे. तर या योजनेकरिता ऑनलाईन नोंदणी जुनी कामठी पोलीस स्टेशनच्या समोर नगरपालिका कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर केली जात आहे. कुठलेही शुल्क न घेता ration card, Aadhaar card, bank passbook आणि उत्पन्नाचा दाखला या कागदपत्रांच्या आधारे अर्ज दाखल केले जात आहे. या योजनेला आसपासच्या भागातील बेघर, भाडेकरू आणि विविध प्रकारच्या गरजू लाभार्थ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून रोज मोठ्या संख्येने अर्ज दाखल केले जात आहे. पंतप्रधान आवास योजना दोन पूर्णांक शून्य अंतर्गत कामठी शहर आणि त्याच्या आसपासच्या येरखेडा, रनाळा, आजनी आणि छावणी येथील पाच हजार लाभार्थ्यांना निवासाची सोय देण्यात येणार आहे. संजयनगर आणि रोलिंग मिलच्या जागेवर तीनशे व सहाशे चौरस फुटाचे फ्लॅट उभारण्यात येत आहेत. अर्जासाठी लाभार्थ्यांना आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर लिंक असलेले आधार कार्ड जोडावे लागणार आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लोकाभिमुख, गतिशील व पारदर्शकपणे कार्य सुरू आहे. घरकुलापासून कोणीही वंचित राहू नये याकरिता राज्याचे महसूल मंत्री व नागपूर अमरावती जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून कामठी शहरात पाच हजार लाभार्थ्यांना निवासाची सोय देण्याची भूमिका घेतली आहे.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, Kamthi. Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।